तुमच्यावर कधी कोणी अन्याय केलाय का? शिवी दिली, मारलंय, अपमान केलाय का? आणि मग तुम्ही दिवस रात्र त्या गोष्टींचा विचार करत बसलात का? जर तुमचं उत्तर हो असेल तर आजचा हा व्हिडीओ तुमच्यासाठीच आहे, कारण आज आपण बोलणार आहोत त्या गाथेबद्दल जिच्यात बुद्ध म्हणतात, जो माणूस वैराची गाठ सोडतो तोच खरा शांत होतो. जो माणूस आपल्या मनामध्ये वैराची गाठ बांधून ठेवत नाही, सोडून टाकतो, तोच व्यक्ती खरा शांत होतो. तर ही गाथा आहे गाथा क्रमांक चार, धम्मपदमधली गाथा क्रमांक चार, अकोचीमंग अवधीमंग अजिनीमंग अहासीमंग येतंग नंग उपनैहंती वेरे तेसु उपसम्मंती. ह्या गाथेचा अर्थ अशा प्रकारे आहे, त्याने मला शिवी दिली, मारलं, हरवलं, लुटलं, पण जे लोक हे सगळं मनात धरून ठेवत नाही. ह्या गाथेचा अर्थ अशा प्रकारे आहे की एखाद्या व्यक्तीने जरी आपल्याला शिवी दिली असेल, मारलं असेल, लुटलं असेल, आपलं अपमान केलं असेल, तरी सुद्धा जे लोक ह्या सगळ्या गोष्टींना मनात धरून ठेवत नाही त्यांचं वैर संपतो. हा उपदेश आहे बुद्धांचा, पण यामागे एक खोल जीवन दर्शन घडलेलं आहे. एका भिक्खूंने तथागत बुद्धांना विचारलं, भंते, एखादा माणूस सतत मला अपमान करतो, शिव्या देतो, तर मी काय करू, मला काय करायला पाहिजे? तर बुद्ध हसले आणि म्हणाले, जर एखादा व्यक्ती तुला एखादी वस्तू द्यायला आला पण तू ती वस्तू घेतलीच नाहीस, तर ती वस्तू कुणाकडे राहणार? त्या देणाऱ्या व्यक्तीकडेच राहणार, कारण ती वस्तू तू घेतली नाहीस. तसंच राग, द्वेष आणि अपमान, तसंच राग, द्वेष आणि अपमान ह्या तीन गोष्टी आहेत. तुम्ही जर तो स्वीकारलाच नाही, तुम्हाला कुणी रागाने बोलत आहे, शिवी देत आहे, अपमान करत आहे, मारत आहे, तुमच्या प्रती कुणी द्वेष करत आहे, तुम्ही जर ते स्वीकारलंच नाही तर तो तुमचं काहीच बिघडवू शकत नाही. मन म्हणजे काय? तर मन म्हणजे समुद्र. जर त्या द्वेषाचं एक थेंब पडलं तर लाटा उठतात. हा जो मन आहे एक समुद्र आहे आणि ह्या समुद्रामध्ये, मनाच्या समुद्रामध्ये एक जरी थेंब पडलं तर लाटा उठतात, त्या लाटा कशा असतात? अस्वस्थता, चिंता आणि राग ह्याच्या त्या लाटा उठतात. पण जर मनात माफ करण्याची भावना असेल आणि आपल्या मनामध्ये जर माफ करण्याची भावना असेल तर कितीही वादळ आलं तरी ते समुद्र शांतच राहतं. जर आपल्या मनामध्ये माफ करण्याची भावना राहिली तर आपल्या मनामध्ये कितीही वादळ येऊ द्यात, आपल्याला काहीही फरक पडणार नाही. हा जो समुद्र आहे हा शांत राहणार. म्हणून आपल्याला काय करायला पाहिजे? माफ करण्याची भावना आपल्यामध्ये असायलाच पाहिजे. बुद्ध म्हणतात, रागाला रागाने नाही, रागाला रागाने नाही तर क्षमेला धरून आपण विजय मिळवतो. रागाला कधीही रागाने विजय मिळवू शकत नाही, क्षमेनेच रागाला विजय मिळवू शकतो. वैर धरल्याने काय होतो? जर आपण आपल्या मनामध्ये वैर धरून बसत असणार तर काय होतो? वैर म्हणजे एक मानसिक विष आहे. वैर एक मानसिक विषासारखा आहे. तुम्ही राग धरता पण त्रास कोणाला होतो? जर तुम्ही राग धरलं, तुमचा अपमान केला, तुम्हाला मारलं, शिवी दिली म्हणून तुम्ही राग धरून बसून राहिलात तर त्याचा त्रास कुणाला होणार? तुम्हाला स्वतःलाच होणार. ज्यांनी तुम्हाला त्रास दिला त्याला तर त्रास होणार नाही, पण तुम्हाला त्याचा जास्ती त्रास होणार. तुम्ही सूड घेण्याचा विचार करता आणि अशा प्रकारे तुम्हाला त्रास झाला, राग आला तर तुमच्या प्र-, तुमच्या मनामध्ये वैराची भावना उत्पन्न होते आणि मग तुम्ही काय करता की मी पण आता त्याच्यासोबत बदला घेणार, पण रात्रभर झोप लागत नाही. त्यांनी तुम्हाला मारलं, शिवी दिली, अपमान केलं, काही अपशब्द बोलला असेल तर तुम्ही काय करता, क्षमाशीलता, क्षमाभावना न ठेवता, त्याला क्षमा न करता जर तुम्ही आपल्या मनामध्ये त्याच्याबद्दल वैर ठेवला तर तुम्हालाच त्याचा जास्ती त्रास होईल आणि तुम्ही रात्रभर झोपू शकणार नाही. रात्रभर तुम्ही त्याच गोष्टींचा विचार करत राहणार की त्यांनी माझा अपमानच का केला, त्यांनी मला शिवीच का दिली, त्यांनी मला मारलंच का बरं, त्यांनी माझे पैसेच का बरं डुबवलेत. अशा प्रकारे वेगवेगळ्या गोष्टींचा आपण रात्रभर विचार करत राहू आणि ह्या विचारानंतर आपण काय करू, त्यांनी माझ्यासोबत असं केलं तर आता मी पण अपमान करणार, मी सुद्धा शिवी देईल, मी सुद्धा त्याच्यासोबत भांडणार. अशा प्रकारे आपण विचार करत राहू आणि रात्रभर झोपणार नाही आणि आपण अस्वस्थ होऊन जाऊ. तुम्ही म्हणता मी विसरणार नाही आणि आपण कसे म्हणतो, तो माझ्यासोबत भांडलं, माझा एवढा अपमान केला, मला शिवी दिली तर मी विसरणार नाही, पण त्यातून तुमचेच मन अस्वस्थ राहतं.
तुम्ही एवढं सगळं तर विचार करता, परंतु तुमचं मन अस्वस्थ राहतं. खरा प्रश्न असा आहे, तुम्ही दुःख विसरायचं ठरवलंय की ते जपायचं ठरवलंय? दुःख विसरायचं ठरवलंय की ते जपायचं ठरवलंय? कारण तुम्ही जर विसरणार तर तुम्ही स्वस्थ राहणार, सुखी राहणार. तुम्ही ते विसरू शकणार नाही, विसरलात नाही, ते जपून ठेवलं तर तुम्ही अस्वस्थ राहणार. लहानपणी आपल्या मित्रांशी भांडण व्हायचं नाही का? सगळ्यांचंच होत असेल. लहानपणी आपले मित्र राहतात, मैत्रिणी राहतात आणि आपण त्यांच्यासोबत भांडतो, ते सुद्धा आपल्यासोबत भांडतात. तर माझं पेन चोरला, माझी पेन्सिल चोरली, माझी वही चोरली, माझी स्केल चोरली, ह्या सगळ्या गोष्टींसाठी, छोट्या छोट्या गोष्टींसाठी मला शिवी दिली, ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपण एकमेकांसोबत भांडत असतो शाळेत असताना. <clears throat> दुसऱ्या दिवशी सगळं विसरून पुन्हा खेळायला लागतो. दुसऱ्या दिवशी काय करतो आपण, सगळं काही विसरून जातो. त्यांनी माझं काय चोरलं, काय नाही, काय घेतलं, हे सगळं विसरून जातो. मला शिवी दिली, मला मारलं, जेही काही असेल हे सगळं आपण विसरून जातो आणि पुन्हा त्याच्यासोबत खेळायला लागतो. आज आपण मोठे झालो पण आपलं मन लहान झालंय. आज आपण वयाने मोठे झालेलो आहोत, परंतु आपलं मन लहान झालंय. कारण लहान गोष्टी साठवून ठेवतो वर्षानुवर्ष. लहान लहानशा गोष्टी आपण वर्षानुवर्षांपर्यंत साठवून ठेवतो. बुद्ध सांगतात, लहान वयात माफ करता आलं तर मोठं मन मिळतं. जर आपल्याला लहान वयातच माफ करता आलं तर आपल्याला मोठं मन मिळतं. आजच्या ह्या सोशल मीडियाच्या युगामध्ये तुम्ही सोशल मीडियावर काही टाकलं, एखादी पोस्ट, फोटो, व्हिडिओ, तर कुणीतरी टीका केली, कुणाला आवडलं तर ते तुमची प्रशंसा करतील आणि एखाद्याला नाहीच आवडलं तर त्यांनी तुमच्यावर टीका केली. तुम्हाला टीका का केली माझ्यावर म्हणून राग आला तर तुम्ही त्याला काय करता, ब्लॉक करता, त्याच्यावर चिडता. पण प्रश्न असा आहे, त्याला ब्लॉक तर आपण केलं, तुम्ही त्याला ब्लॉक केलं, पण मनातलंच रागाचं विष कुठे गेलं? तुम्ही त्याला ब्लॉक केलं पण तुमच्या मनामध्ये जो रागाचा विष होता तो कुठे गेला? जवाब काहीच गेलं नाही. मन अजूनही जळतंय, काहीच गेलं नाही. आपल्या मनामध्ये तो रागाचा विष अजूनही भरलेला आहे. जरी तुम्ही त्याला ब्लॉक केलं असेल तरीसुद्धा त्याच्याबद्दल तुमच्या मनामध्ये जो रागाचा विष आहे तो कुठेच गेला नाही, तो अजूनही तुमच्या मनामध्ये आहे. तर आता आपल्याला वैर शांत करता आलं पाहिजे, शांतीने जिंकता आलं पाहिजे, रागावर शांतीने, वैरावर शांतीने मात करता आलं पाहिजे. तर काय केल्याने वैर शांत होते? वैर शांत करण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे? बुद्धांनी पाच गोष्टी सांगितलेल्या आहेत.
बुद्धांनी पाच गोष्टी आपल्याला दिलेल्या आहेत. पहिली आहे ध्यान, स्वतःच्या भावनांचं निरीक्षण करणे. ध्यानामध्ये आपण स्वतःच्या भावनांचं निरीक्षण करतो आणि अनित्यताचा स्वभाव जाणतो, समतामध्ये स्थित राहणे जाणतो. जरी सुखद संवेदना असतील, दुःखद संवेदना असतील आपल्या शरीरावरती, तरी आपण समतामध्ये स्थित राहतो. तशाच प्रकारे जर कुणी आपल्यासोबत चांगलं वागत असेल, प्रेमाने वागत असेल किंवा शत्रुताने वागत असेल तरी सुद्धा आपण समताभाव ठेवता आलं पाहिजे आपल्याला. दुसरी गोष्ट आहे मैत्री भावना. आपल्या शत्रूंप्रती सुद्धा आपण प्रेम दाखवलं पाहिजे, आपल्यामध्ये त्याच्याप्रती सुद्धा मैत्री भावना असली पाहिजे, मैत्री भावना त्याच्याप्रती सुद्धा आपण करायला पाहिजे. तिसरं आहे क्षमाशीलता. असा विचार करायला पाहिजे की तोही माझ्यासारखाच माणूस आहे, माझ्याकडून पण चुका होतात, सगळ्यांकडून चुका होतात, म्हणून क्षमाशीलता असायला पाहिजे. त्यांनी जरी आपला अपमान केला, शिवी दिली, तर असं समजायला पाहिजे की त्याचे काही विकार असतील, त्याला बरं नसेल वाटली एखादी गोष्ट म्हणून केलं, तर आपल्यामध्ये क्षमाशीलता असायला पाहिजे. चौथी गोष्ट आहे विवेक. विवेक म्हणजे क्षणिक रागाचं आयुष्यभर दुःख नको. राग आला असेल आपल्याला सुद्धा तर ती गोष्ट आयुष्यभर पकडून न ठेवता क्षमा करून तिथेच विसरून जायची. पाचवी गोष्ट आहे मनाचं परीक्षण. रोज स्वतःला विचारणे, मी काय धरून ठेवतोय. अशा प्रकारे आपण सुद्धा रोज स्वतःला विचारणे की मी आपल्या मनामध्ये काय धरून ठेवतोय. वाईट धरून ठेवत असेल तर ती सवय सोडून टाकायची आणि चांगल्या गोष्टी पकडून ठेवायच्या. आता आपण ह्या विषयाला म्हणजेच वैराला शांतीने कसं जिंकता येईल हे समजून घेण्यासाठी एक गोष्ट बघूया. ही गोष्ट आहे भिक्खू सतीमंत आणि राजकुमार धनंजय ह्यांची. एकदा राजगृह नगरीच्या दक्षिणेला एक लहानसं गाव होतं. राजगृह नगरीच्या दक्षिण दिशेला एक छोटासा गाव होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत असे. त्याचा मुलगा अतिशय अत्यंत बुद्धिमान पण खूप तापट होता. त्याचा जो मुलगा होता तो बुद्धिमान पण तापट होता आणि त्याचं नाव होतं सतीमंत. सतीमंत लहानपणापासूनच चिंतनशील होतं. लहानपणापासूनच तो चिंतनशील होता. त्याने बुद्धांचे उपदेश ऐकले आणि शेवटी भिक्खू संघात त्यांनी प्रवेश केला. एकदा त्याने बुद्धांचे प्रवचन ऐकले आणि बुद्धांचे प्रवचन ऐकून तो भिक्षू संघामध्ये प्रवेश केलं त्यांनी, तो तिथे सामील झाला. दुसरीकडे मगधचा राजा बिंबिसार ह्याच्या दरबारमध्ये एक उपराजा होता. त्याचे नाव होते राजकुमार धनंजय. अहंकाराचा विकराळ रोग त्याला झाला होता. हा जो राजकुमार धनंजय होता ह्याला अहंकाराचा विकराळ रोग झाला होता.
काही दिवसापूर्वीच मी धनाचा आणि रूपाचा अहंकार ह्या विषयावर व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्याचबरोबर तिथे हे सुद्धा सांगितलेलं आहे अहंकार म्हणजे काय आणि अहंकार संपवण्यासाठी काय काय करायला पाहिजे, तर तुम्ही तिथे जाऊन हा व्हिडिओ बघू शकता. तर आता आपण ही गोष्ट पुढे चालवूया. राजकुमार धनंजय होता, हा अहंकाराचा विकराळ रोग याला झाला होता. तो आपल्याला खूप मोठा समजायचा. एकदा राजकुमार धनंजय शिकारीसाठी निघाला. शिकारीसाठी निघालेला असताना त्याने एक ध्यानस्थ भिक्षू पाहिला. भिक्खू म्हणजे आपलेच सतीमंत ध्यानात मग्न आणि शांत. राजकुमार धनंजयनी सतीमंत भिक्षूंना बघितलं, ते ध्यानात मग्न आणि शांत होते. राजकुमाराने त्यांना विचारलं, अरे मी येथे उभा आहे, तू डोळे उघडत नाहीस. मी इथे उभा आहे तरी सुद्धा तू का बरं डोळे उघडत नाहीस? भिक्खू उत्तर देतो, राजकुमार मी बाह्य जगापेक्षा अंतरंगात डोकावत होतो. मी ह्यासाठी डोळे उघडले नाही कारण मी ह्या बाह्य जगापेक्षा आपल्या अंतरंगात डोकावत होतो. धनंजयला ह्या गोष्टीचा खूप जास्ती राग आला. त्याने त्याला शिवीगाळ केली. भिक्खू सतीमंतला धनंजयनी शिवीगाळ केली, लाथा मारल्या. सतीमंत काहीच बोलले नाही, शांतच बसले. सतीमंत भिक्खू जे होते ते काहीच बोलले नाही, शांतच बसले. लुटलंही आणि हा जो राजकुमार धनंजय होता यांनी भिक्खू सतीमंतला लुटलंही. राजकुमाराने भिक्खूच्या अंगावरचा जो कापड असते, चिवर असते, तो सुद्धा ओढला. हा जो राजकुमार धनंजय होता यांनी भिक्खू सतीमंतच्या अंगावरचं कापड सुद्धा ओढलं, त्याचे भिक्षापात्र सुद्धा फेकून दिले. पण सतीमंत शांतच राहिले. एवढं सगळं केल्यानंतर सुद्धा भिक्खू सतीमंत जे होते ते शांतच राहिले. ही बातमी बुद्धांपर्यंत पोहोचली. संध्याकाळी काही ग्रामस्थांनी बुद्धांजवळ ही घटना सांगितली. काही लोकांनी जाऊन ही बातमी बुद्धांना जाऊन सांगितली. बुद्ध म्हणाले, रागावणं सोपं आहे, क्षमा करणं मोठेपणाचं आहे. रागावणं खूप सोपं आहे, पण एखाद्याला क्षमा करणे खूप मोठेपणाचं आहे. सतीमंत जिंकले आहेत कारण त्यांचं मन अजूनही शांतच आहे. अशा प्रकारे भगवान बुद्ध सगळ्यांना सांगतात की सतीमंत जिंकले आहेत आणि अजूनपर्यंत त्यांचं मन शांतच आहे. बुद्धांनी सतीमंतला बोलावलं आणि विचारलं, तुला काही त्रास झाला का?
बुद्धांनी सतीमंतला बोलावलं आणि विचारलं, तुला काही त्रास झाला का? सतीमंत म्हणाले, भंते शरीर दुखलं पण मन नाही. सतीमंत उत्तर देतात, माझं शरीर दुखलं पण मन दुखलं नाही, कारण मी माझ्या मनामध्ये राग धरला नाही. बुद्धांनी हास्यस्मित केलं आणि मग संघाला आणि ग्रामस्थांना उपदेश केला. तर बुद्ध आपल्या उपदेशामध्ये सांगतात, राग ही आगीसारखी आहे जी स्वतःला जाळते, पण क्षमा म्हणजे थंड पाण्याचा झरा आहे जो सर्वत्र शांती पसरवतो. एखादा थंड पाण्याचा जो झरा असतो तो कसा सगळीकडे शांती पसरवतो, तशा प्रकारे क्षमा आहे. बुद्ध पुढे म्हणाले, जो राग धरून ठेवतो तो पुन्हा पुन्हा दुखावला जातो. जोही कुणी आपल्या मनामध्ये राग धरून ठेवतो तो पुन्हा पुन्हा दुखावला जातो, पण जो कुणी राग विसरतो तो व्यक्ती मुक्त होतो. अशा प्रकारे बुद्ध आपला उपदेश तिथे सांगतात. आजचा हा उपदेश खूपच महत्त्वाचा आहे. त्याने मला काही केलं या भावनेत जर आपण अडकून राहिलात तर दुःख तुमचंच आहे. पण ह्या सगळ्या गोष्टींना आपण बदलू शकतो. रागावर प्रेमाने, क्षमेने, संयमाने मात करू शकतो. आपल्यातही सतीमंतसारखं शांत मन असू शकतं. त्यासाठी आपल्याला ध्यान करायला पाहिजे, आपले विचार बदलायला पाहिजे आणि मुख्य म्हणजे क्षमा करायला पाहिजे. बुद्धांची ही गाथा फक्त बोलायची नाही तर जगायची आहे. शेवटी आपण सगळ्यांना मी विचारते, तुम्ही मनातली कोणती एक गाठ आज सोडणार? कमेंटमध्ये लिहा, मी माफ केलं आणि आता मी शांत आहे. आज प्रत्येकांच्या मनामध्ये कुठे ना कुठे कोणाच्या तरी प्रती वैर आहे. कोणी बोललं, कोणी फसवलं, कोणी दुखावलं, पण त्या गोष्टी ठेवून तुम्ही फक्त स्वतःचं मन दूषित करत आहात. आज ठरवा, माझं मन वैररहित, क्षमाशील आणि शांत होईल. कारण शत्रुता धरून कोणीही सुखी झाला नाही, क्षमा करणारा मात्र मुक्त झाला. साधू साधू साधू. अशा प्रकारे आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं, वैराला वैराने नाही तर शांतीने जिंकता आलं पाहिजे. आपल्यामध्ये क्षमाशीलता असणे अतिशय आवश्यक आहे. जर हा उपदेश मनाला स्पर्शून गेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की लिहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमो बुद्धाय, जय भीम.